तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. हो पायाखाली अंगार, तारा डोळ्यात तलवार, हो अंबेचा अवतार, नाश करशील अंधार. हे लखलख तो सूर्य जणू आई तुझ्या भाळी, महिषासुर मर्दिनी तू रीत तुझी न्यारी. हे लखलख तो सूर्य जणू आई तुझ्या भाळी, महिषासुर मर्दिनी तू रीत तुझी न्यारी. सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. आदिमाया तुळजाई, पावन नवसाला धाव घेई, हे दुःख जाई सुख येई, पाया पडतो मी माझे आई. हे सुरवर ईश्वर वर दे करू तुझी वारी, दुमदुमले त्रिलोकी नाम तुझे नारी. सुरवर ईश्वर वर दे करू तुझी वारी, दुमदुमले त्रिलोकी नाम तुझे नारी. सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
पुन्हा पुन्हा यावं असे ठाणे शहर आहे आणि राजन विचारे जेव्हा या धार्मिक कार्यक्रमाला बोलवतात तेव्हा येणं आमचं कर्तव्य आहे. खूप छान असं मंगलमय वातावरण आहे, ठाणेकर उपस्थित आहेत आणि देवीचा उत्सव आहे. ठाणे त्यासाठीच प्रसिद्ध आहे. आता रश्मी ठाकरे जे येत आहेत, सगळे आमचे लोक इथे येत जात असतात, इतर सगळ्याच पक्षाचे लोक येतात आणि एक आनंद देतो हा उत्सव.
दरवर्षी मी न चुकता येतो आणि राजन विचारे, संपूर्ण नंदिनी वहिनी, संपूर्ण विचारे कुटुंब जी काही चैत्र नवरात्र उत्सव अनेक वर्ष करतायत, सगळ्यांच्या सुखासाठी मनापासून प्रार्थना करतो. आणि मला तर असं वाटतं की माझ्या बहिणीच्या घरची ही देवी आहे, त्यामुळे न चुकता मी कुठेही असलो तरी आम्ही दोघेही सहकुटुंब इकडे.